भूषण आम्हाला अतिशय आनंद वाटतो आणि सार्थ अभिमान वाटतो साहेबांचा की आदरणीय बाळकृष्ण पोपटराव एरंडे साहेब, अधीक्षक डाकघर पुणे ग्रामीण, यांनी हे काम केलेलं आहे. आणि मी एरंडे साहेबांना विनंती करतो, आपण मंचावर यावं आणि आमदार साहेबांच्या हस्ते आपला सन्मान केला जातोय, तो सन्मान आपण स्वीकारावा अशी मी सोसायटीच्या वतीनं आणि सर्व उपस्थित सभासद बांधवांच्या वतीनं आणि अख्ख्या गावाच्या वतीनं आपल्याला ही विनंती करतोय. पहिला पिनकोड आपला चारशे दहा पाचशे चार होता, परंतु आता तो चारशे दहा पाचशे सतरा झालाय आणि हे केवळ एरंडे साहेबांमुळे शक्य झालंय आणि म्हणून तुमच्या या असामान्य कर्तृत्वाला आम्ही सलाम करतो. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा सन्मान करायचा आहे. पुन्हा एकदा साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.